हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर माझ्या ब्लॉगमध्ये आता मी बाहेर गेलो होतो व्हिडिओ काढण्यासाठी, तर पाऊसच चालू झाला, सापसापात पाऊस चालू झाला. मग म्हणलं वापस यावं म्हणलं, आता घरीच बनवावं व्हिडिओ म्हणलं, घरीच बसून व्हिडिओ बनवावं म्हणलं. कारण का तर आता बाहेर जाणं पावसाळ्याचं बी म्हणजे हीच आहे म्हणायचं, व्हिडिओ काढायला लांब जावं लागते. लांब जर गेलं तर तिकडं आडोसा फिडोसा काय नसतंय बसायला, त्याच्यामुळं म्हणलं आता घरीच बसून व्हिडिओ काढावं. कारण का तर पावसाने एकदा मोबाईल फिबाईल जर भिजला तर मग अवघड होऊन बसायचं, ती बी आहे ती बी मोबाईल ही जायचा व्हायचा. तर एक जणाची कमेंट आली होती मला की दादा तुमच्याकडं कोणता मोबाईल आहे, तर क्वालिटी तुमची व्हिडिओ क्वालिटी मस्त आहे म्हणून असं आलं. तर तुम्हाला कमेंट बी दाखवितो, मला सांगता येईना गेली कमेंट कशी हां हां केली होती. तर मा माझी मला असं कळून चुकलं की त्यांना असं म्हणायचं होतं की तुमच्याकडं मोबाईल कोणता मोबाईल आहे आणि ती क्लिअरिटी मस्त आहे त्याची. तर मला सांगायचं होतं की माझ्याकडं mobile Samsung Galaxy M thirty S, तवा लॉकडाऊनमध्ये ती निघाला होता मोबाईल. लॉकडाऊनमध्ये निघाल्याच्या नंतर मी ती घेतला होता. लॉकडाऊन म्हणजे लॉकडाऊनमध्येच निघाला होता मोबाईल, पण लॉकडाऊन खुलल्याच्या नंतर मग मी मोबाईल घेतला होता. तर ती मला वर्ष काय दोन हजार एकवीस का दोन हजार काहीतरी मला काय लक्षात येईना गेले लॉकडाऊनचं. तर तवा मी घेतला होता, तर ती मला पडला होता Samsung Galaxy M thirty S. तर ही मोबाईल आहे, तर ते तुम्हाला आता मोबाईल माझ्या हातात आहे, आता कसा दाखवावा ती कळून गेले मला. तर मग म्हणलं आता मोबाईलचं नाव सांगितल्यावर तुम्हाला कळेल की ही एम थर्टी एस आहे. तर कधी कधी मित्राचा बी एखाद्या बारीस मोबाईल घेतो आहे मी, तर त्यानं बी व्हिडिओ शूटिंग काढतो आहे. तर दोन तीन दिवस झालं ती मित्राचा मोबाईलच नाही माझ्याकडं. मग म्हणलं व्हिडिओ शूटिंग कशी काढावी कशी काढावी. तर ही आता जरा एका जागेवर जर बसून काढली तर ह्याची व्हिडिओ शूटिंग जरा बरी निघते आहे, नाही तर जरा बी असं असं हल्लं की ती व्हिडिओ शूटिंग बरोबर दिसत नाही. त्याच्यामुळं मग म्हणलं आता बसून काढावी एका जाग्यावर. मग आता तिकडे गेलो होतो तर इथं हात अवघडायला आहे माझा असा मोबाईल धरून. आता ह्याला काहीतरी जुगाड करावं लागते काही की मला असं इथं आता घरात काढायचं म्हणलं की तिकडे तरी दगडावर फिगडावर ठेवायचं, आता इथं स्टँड फिंड बी नाही काही नाही. तर ह्याच्यावर डब्यावर ठेवला होता मोबाईल मी, तर काय व्हायला लागलं ती पडायला लागला असा मोबाईल. तर मग म्हणलं आता असं बसून हातात धरूनच काढावं म्हणलं. तर ते मग मित्राचा मित्र काय भेटला नाही आज, दोन तीन दिवस झालं गावाला गेला होता. त्याच्यामुळं मग आता म्हणलं व्हिडिओ बी काय पडले नाहीत आपले. कमेंट आली म्हणलं काल काल का परवा दिवशी आली कमेंट मला, तर ती मग म्हणलं आता व्हिडिओ कसं टाकावं आता, म्हणजे मोबाईल कसा दाखवावा ती कळना गेले. तर मित्र बी गावाला गेला, तर त्याचा मोबाईल जर असता तर मी दाखविला असता असा करून. मग आता ती नाही गावाला गेला आहे. मित्रांनो पुढे व्हिडिओ ती आला की मग मी काय करणार आहे, मग त्याचा मोबाईल आणि ही व्हिडिओ शूटिंग तुम्हाला दाखवितो. म्हणजे ह्यानं व्हिडिओ शूटिंग काढतो, माझ्या हातातला जी मोबाईल आहे माझ्या हातातला जी मोबाईल आहे त्यानं व्हिडिओ शूटिंग काढणार आहे मी. ती मोबाईल कोणता आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. मोबाईल लय भारी आहे, ती पण लय भारीचा मोबाईल आहे. त्यानं व्हिडिओ शूटिंग व्हिडिओ क्लिअरिटी लय भारी निघते त्यानं. मग ती कोणता मोबाईल आहे ती तुम्हाला डायरेक्ट हँड टू हँड दाखवतो, मला खुशखबरी बी दाखवतो, म्हणजे कोणता मोबाईल आहे ती पण तुम्हाला बी कळलं. आता पाऊस चालू व्हायला लागला, पाऊस चालू झाला की ती वरलं पत्रानं बी वाजायला लागले, वरलं फडफड फड वाजायला लागले. त्याच्यामुळं मी काय करणार आहे, माईक एक ऑर्डर करणार आहे. ऑर्डर केल्या केल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे की मी कोणचं माईक ऑर्डर करणार आहे, केलं कोणचं ऑर्डर, असं ते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याची म्हणजे स्क्रीन रेकॉर्डिंग करणार आहे मी त्या माईकची. तर मी पैशाचं जुगाड लावलं आहे आता, तर माझे पैसे येणार आहेत, तर मी माईक घेणार आहेत. पैसे आले ते मला माईक घ्यायचं होतं, तर मी काय केलं, ती गादी घेतली. गादी गादी गादीला पैसे गेले मग. तर गादीचा बी व्हिडिओ आहे माझ्या ह्याच्यामध्ये, छोटा म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये गादीचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये बघा गादी केवढ्याला घेतली मी. गादी बी छान लागली. आता गादीवरच बसलो मी, त्याच्यावरती आतरलं या. आम्हाला हे मोबाईल धरावीन ही असली गादी आहे. गादी छान आहे गादी, म्हणजे ती गाडीवर येते ती विकायला, त्यांच्या कसली गादी घेतली होती मी, तर ती मला पडली होती अकराशे रुपयाला. तर व्हिडिओमध्ये दाखवले मी कशी आणली गादी. गादी आणायला लई परेशानी झाली माझी. मग म्हणलं आता कशी आणाय, म्हणजे परेशानी झाली माझी, म्हणजे असं धरून बसलो गाडीवर महागं, तर ती वाऱ्यानं असं उडायला लागलं. ती गादी मूळपणा बी गेली, कडक गादी होती. तर गादी कसली आहे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघा. आता मी बसलो इथं, आता व्हिडिओमध्ये काय दाखविता येणार नाही, कारण ही पुढला कॅमेरा ही लय हालत आहे आणि वेगळाच कलर होत आहे, कुठं काय होतं आहे आता बघा हो असं. त्याच्यामुळं मग म्हणलं त्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.